20 ऑगस्ट रोजी कोल्हापुरात mahayuti प्रचाराचा नारळ फोडणार आहे. करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या दर्शनाला कोल्हापुरात महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ करणार असून कोल्हापुरातल्या तपोवन मैदान या ठिकाणी भव्य अशी सभा सुद्धा पार पडणार आहे. कोल्हापुरातील याच तपोवन मैदान या ठिकाणाहून सभास्थळाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
त्या 20 ऑगस्ट रोजी कोल्हापुरातून महायुतीच्या प्रचाराला शुभारंभ होणार आहे. खरं तर कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कोल्हापुरातील आई अंबाबाईचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर याच माझ्या मागे असणाऱ्या व्यासपीठावरून कोल्हापुरात खरं तर महायुतीच्या यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचाराला शुभारंभ जो आहे तो या ठिकाणाहून केला जाणार आहे आणि आपण ही दृश्य पाहताय. त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी खरं तर ही सभा जी आहे ती भव्य अशी होणार आहे त्या ठिकाणची आपण ही दृश्य पाहताय. त्या सभास्थळी मोठी तयारी जी आहे ती आता केली जाते. जवळपास 50 ते 60 हजार खुर्च्या ज्या आहेत ते या ठिकाणी बसतील अशा पद्धतीची बैठक व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महायुतीचे अनेक नेते, अनेक पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी येतील अशा पद्धतीची माहिती सध्या मिळते. अमित शहा हे सुद्धा या ठिकाणी येतील अशा पद्धतीची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आली आणि त्या पद्धतीची तयारी देखील आता सुरू आहे. आणि त्याच सभा मंडपाच्या ठिकाणी खरं तर आपण ही सगळी दृश्य पाहतोय. तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात जी आहे ती येताना पाहायला मिळते. सध्या आपण जर बघितलं तर भव्य असं व्यासपीठ देखील बनवण्याची काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक देखील या प्रचार शुभारंभावेळी या ठिकाणी दाखल होतील आणि म्हणूनच त्याची जय्यत तयारी जी आहे ती महायुतीकडून या ठिकाणी केली जाते. खरं तर 2 दिवसांपासूनच ही सगळी तयारी जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या कोल्हापुरातून महायुतीच्या प्रचाराला खरं तर शुभारंभ जो आहे तो होणार आहे. त्यामुळं नक्कीच एकीकडं महायुतीनं आता प्रचाराचा शुभारंभ जो आहे तो कोल्हापुरातून करण्याचं जाहीर केलं असलं तरी आता महाविकास आघाडी कधी या सगळ्या प्रचार शुभारंभ जो आहे तो करते हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.